Hello everyone, welcome to my channel Steno by Sangram. आज मी हे पाच टॉपिक घेऊन राहिलो आहे. तुमची शंका असते जास्त करून की सर फी किती असते, मला विचारलेलं होतं, त्याचा कालावधी किती, सर स्पीड कसं वाढायचा, परत स्टेनो लक्षात राहत नाही, अवघड जाते, काय करायचं. ते मी थोडं जे सांगू वाटलं मला ते तेच मी सांगतो. तर पहिली गोष्ट आहे की फी फी किती असती ती इन्स्टिट्यूटवर म्हणजे डिपेंड करतं की ते त्यांच्या प्रमाणानुसार किती कट होऊ शकते, ते कमी जास्त ते असं फिक्स व्हॅल्यू नसते की किती पैसे आहेत त्याचे, ठीक आहे. फी वेगवेगळी असू शकते वेगवेगळ्या ठिकाणी. दुसरं की त्याचा कालावधी, मी याच्या आधी बी एक स्टेनो म्हणजे काही व्हिडिओ पाठवला होता ना, त्यात मी कालावधी सांगितला होता बहुतेक, हां सांगितला होता. तर कालावधी काय आहे की आपण शिकण्यासाठी किती क दिवस घेऊ शकतो, म्हणजे आपण तीन महिने शिकू शकतो, सहा महिने शिकू शकतो, पण आपण प्रॅक्टिस करू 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 जवळजवळ आपण वर्षभर तरी आपण स्टेनो केलं पाहिजे. सहसा हे स्टेनोचं कोर्स शिकायलाच वर्ष लागतं आणि त्याच्यानंतर प्रॅक्टिस पेपर असं दोन अडी म्हणजे समजा दीड ते दोन वर्ष आपल्याला स्टेनोसाठी लागते. ते त्याचा कालावधी शिकायला केव्हा बी शिकू शकतो आपण. आणि काय म्हणतो आपण त्याला ते वय वय असतं ना, ते शिकायला काही वय लागत नाही. आता समजा मी इतका लहान आहे, शिकलो मी, त्याला काय अडचण नाही आहे. मोठा असला तर शिक शिकायला काय अडचण नाही, फक्त जे पेपर द्यायचं ना ते आठवीच्या नंतर देता येतो आपल्याला, ठीक आहे. त्याला टायपिंग आवश्यक आहे बरं का पेपर द्यायला, हे ध्यानात ठेवा. बरं, आता स्पीड कसा वाढायचा याच्यावर सुद्धा मी एक सेपरेट व्हिडिओ पा म्हणजे पाठवलेला आहे, मी ते लिंकमध्ये देईन मी डिस्क्रिप्शनमध्ये. तर आता थोडं थोडं सांगतो कसं. तर तर स्टेनोचे ना आता तुमचे सिक्स्टीचे जे प्रॅक्टिस चालू असेल तर सिक्स्टीचे द दहा पॅसेज घ्या आणि ते दहा आहे ना पाठ करू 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 असे करा की ते दहापैकी कोणतं बी अचानक लावलं ना ते तुम्हाला जमल. आणि समजा हे सगळे पाठ करू करू ना आणि जे एखादं नवीन लावलं आपण तर त्यातले जे शब्द येतात ते जवळजवळ ऐंशी ते नव्वद टक्के दहामधूनच येणार ना. मग हे दहा तुम्ही असे करा की यातलं हे शब्द बाहेर पडल्या पडल्या आपल्याला लगेच कळण घेऊ घेऊ म्हणून, मग आपल्याला लगेच ते येते. मग आपण अनसीन जरी घेतला ना मग त्या दहामधून त्यातून ऐंशी ते नव्वद टक्के तर सहज तेच येणार आहे, मग आपल्याला सहज सुचन, मग ते सुद्धा सोपं वाटेल. पण का हे दहा एकदम पक्के करा तुम्ही, साठचा असेल तर बरं का. आणि ऐंशीचं जर तुम्ही प्रॅक्टिस करत असाल म्हणजे ऐंशीचे पेपर द्यायचा असेल तर ऐंशीचे दहा घ्या. तुम्ही असं करत असाल ऐंशी शंभर दोन्ही तर ऐंशीचे पाच घेऊ शकता, शंभरचे पाच घेऊ शकता, ठीक आहे. तुमच्या ही सवय फक्त म्हणजे कसं जास्त पॅसेजची तुमची प्रॅक्टिस झाली पाहिजे, म्हणजे अनसीन घेतलं तुम्हाला काय सोपं वाटेल बाकीचं सगळं काय, ठीक आहे. हां, आता लक्षात राहत नाही काय करू, हे बघ लक्षात तवाच राहत नाही जेव्हा आपलं मागचं म्हणजे कच्चं आहे. हा मागचं कच्चं असलं आपण टेन्शन बी राहतं, अरे यार मागचंच नाही येत, पुढचं काय करू मी, मागचं ध्यानात नाही माझ्या.
तर काय आहे, तुम्ही पुढं थोडंसं दमादमाने तुम्ही जर स्वतःहून करत असाल ना घरी बसून, समजा यूट्यूबवर बिट्यूबवर, तर मग तुमच्याच हातात आहे केव्हा पुढे जायचं केव्हा नाही. पण तुम्ही समजा इन्स्टिट्यूटमध्ये शिकत असताना कोणते सर लोक तुम्हाला शिकत असतील नाही का, तेव्हा मग ते त्यांच्या बरोबर म्हणजे त्यांच्या त्यांच्या पद्धतीने चालतील ते. पण मग तुम्हाला काय करायचं आहे, माग म्हणजे सुरुवातीपासून तुम्हाला क्लिअर करीत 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 जायचं आहे, त्यांचं बी पुढे न्यायचं आहे, मागचं बी तिथपर्यंत आणायचं आहे. तुम्हाला असं करू करू कंप्लीट करावं लागणार आहे, तेव्हा लक्षात राहील. म्हणजे लक्षात केव्हा राहणार आहे, तुमचं सगळं पक्क असेल का तरच. मग पक्क कसं करायचं, पॅसेज आहेत आपले, आता चार अभ्यास असतात नाही का, प्रत्येकाला दोन शब्द असतात, म्हणजे शब्द शब्द दिलेले असतात, दोन अभ्यास आणि दोन हे पॅसेजचे असतात, ते शब्दचिन्हावरून. तर शब्दचिन्ह वाचायचे दररोज सकाळी आणि आपल्याला पॅसेज जे येतं ते गिरवायचे. काय पाहून गिरवले तरी चालेल, फक्त आपल्याला काय करायचं सुरुवातीपासून तुम्ही आता लई पुढं बिन नसताना गेलं, समजा गेलेच असेल तर तुमचं लक्षात नाही राहतं, तुम्हाला तिथपर्यंत यावं लागणारच आहे. आणि जर जवळ असेल तर चांगलंच आहे, मग तुम्ही तर लगेच येता. पण हा, जेव्हा तुमचं सगळं सगळं होईल ना तेव्हा तुमच्या लक्षात राहील आणि तेव्हा इंटरेस्ट बी वाढेल तुमचा. ठीक आहे, सोपं जात नाही काय करू, जर तुम्ही गिरवीत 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 आले ना तर तुम्हाला सोपं बी जाईल. आणि मग शब्दाची जास्त प्रॅक्टिस करा. आता मी म्हणलो ना पॅसेज असलं तर लक्षात राहिला, आणि जे आपण शब्द करतो ना त्या शब्दाने आपल्याला काय होईल, सोपं वाटेल, म्हणजे आपले हात पटकन वळतील सुद्धा, ध्यानात येईल आपल्याला, यासाठी ह्यो शब्द ह्यो नियम वापरावा लागेल गाड्या आपल्याला. असं नियमानुसार असतात ना ते अभ्यासामधले, पहिली लाईन असेल तर पहिल्या नियमावर, दुसरी लाईन दुसऱ्या नियमावर, असंच असतं ना सहसा. म्हणजे तुम्हाला ते आठवत आहे ना, हाताला सवय पडली कस काढायची, मग ते आणखीन सोपं वाटत जातं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे जर आपल्याला सोपं वाटत नाही ते म्हणजे आपण फक्त दडपण नाही घेतलं तर आपल्याला जास्त सोपं वाटणार आहे. टेन्शन घेऊ नका फक्त स्टेनोचं. कोणी म्हणलं असेल की स्टेनो लय अवघड आहे, त्याला नाही जमलं, तुम्ही करा, तुम्ही तसं तुम्ही अफवा नका पसरू परत तशी. स्टेनो लय सोपं आहे. ठीक आहे. आणि आणखीन एक महत्त्वाचं जे तुम्हाला एकदम सोपं जाईल स्टेनो ते म्हणजे माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे, धन्यवाद.